नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहोत की कोणत्या ब्लड टेस्ट कशासाठी कराव्यात. मी तुम्हाला कॉमन टेस्टबद्दल माहिती सांगणार आहे, त्या तुम्ही करू शकता, जसे की sugar test, C B C count, liver test, kidney test इत्यादी. इथे आपली पहिली टेस्ट आहे सी बी सी. सी बी सीचा full form complete blood count असा होतो. जेव्हा कोणी आजारी असल्यास काही कंडिशनमध्ये सगळ्यांनाच ही टेस्ट करावी लागते. या टेस्टमध्ये रक्त, एलर्जी, इन्फेक्शन, प्लेटलेट काउंट याची माहिती मिळते. हिमोग्लोबिनमध्ये आपल्या शरीरातील रक्ताची पातळी समजते. लिप्रोसाइट्समध्ये शरीरातील इन्फेक्शनची माहिती मिळते. इओसिनोफिलमध्ये एलर्जी तर प्लेटलेट काउंटमध्ये डेंग्यू किंवा टायफॉइड असल्याचे समजते. L F T full form liver function test. या टेस्टद्वारा आपल्याला लिव्हरमध्ये काही प्रॉब्लेम तर नाही ना हे दिसून येते. नॉर्मली यात bilirubin, H G O T, H G P T दिसून येते. बिलीरुबिन वाढले असल्यास जॉन्डिस झाल्याचे समजते. H G O T, H G P T वाढल्यास लिव्हरमध्ये काही प्रॉब्लेम असल्याचे समजते. नंतरची टेस्ट आहे T F T, full form thyroid function test. T F टीमध्ये थायरॉईड असल्याचे समजते. थायरॉईडमध्ये दोन प्रकार असतात, एक हायपर थायरॉईड, दोन हायपोथायरॉईड. हायपोथायरॉईडमध्ये ओव्हरवेट दिसून येते. यात टी एच एसची व्हॅल्यू दिसून येते. टी एच एसचा full form thyroid stimulating hormones असा आहे. Normal range zero point fifty five four point seven eight इतका असतो. फोर पॉईंट सेवन एटपेक्षा जास्त असल्यास इथे हायपोथायरॉईड असल्याचे समजते. आता आपण बोलणार आहोत शुगर टेस्ट. डायबिटीसमध्ये या टेस्ट केल्या जातात. या तीन प्रकारच्या असतात, एक फास्टिंग, दोन पी पी, तीन H B A one C. Fasting उपाशीपोटी केली जाते, पी पी म्हणजे जेवल्यानंतर केली जाते आणि H B A one C तीन महिन्याचे एव्हरेज शुगर लेवल किती आहे हे समजण्यासाठी केली जाते. आपली अजून एक टेस्ट आहे लिपिड प्रोफाईल. यात कोलेस्टेरॉल, ट्रायग्लिसराइड्स याचे प्रमाण समजते. ओव्हरवेट आणि हार्ट पेशंटमध्ये ही टेस्ट केली जाते. आपली लास्ट टेस्ट आहे के एफ टी. के एफ टीचा full form kidney function test असा होतो. यात क्रिएटिनिन, युरिया, युरिक ॲसिड हे वेस्ट मटेरियल आहे. याचे प्रमाण आपल्या शरीरात वाढल्यास किडनीमध्ये काही प्रॉब्लेम आहे हे समजते. Thank you. Mauli Patient Care.